आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. पंधरा दिवसाच्या कालावधीत टप्प्याटप्प्यानं मित्राच्या घरातील कपाटातून तब्बल पाच लाख रुपयांची रोकड चोरून मौज मजा करणाऱ्या दोन अल्पवयीन मुलांना अटक करण्यात जेल रोड पोलिसांना यश आलं असून पोलिसांनी या मुलांकडून चार लाख दहा हजार रुपये हस्तगत केल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त प्रताप पोमन, जेल रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी राऊत यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे. रविवार पेठ इथं राहणाऱ्या एका व्यावसायिकाच्या घरातील पाच लाख रुपये चोरीला गेल्याची फिर्याद जेल रोड पोलीस ठाण्यात एक ऑक्टोबर रोजी दाखल झाली होती. या प्रकरणातील तपास करताना डीबी पथकातील साईनाथ यसलवाड, कल्लप्पा देकाणे, संतोष वायदंडे यांना अल्पवयीन मुले मोटरसायकल खरेदी घेण्यासाठी पद्मशाली चौकात येत असल्याची माहिती मिळाली. त्यांनी त्या मुलांना विश्वासात घेऊन विचारपूस केल्यानंतर चोरी केल्याची कबुली दिली आहे. त्यात त्या मुलांनी फिर्यादीच्या घरी त्यांच्या मुलासोबत खेळण्यासाठी आल्यानंतर कपाटातील रक्कम थोडी थोडी करून काढून घेतल्याचं सांगितलंय. त्यांच्याकडून पोलिसांनी एकूण चार लाख दहा हजार रुपये जप्त केलेत अशी माहिती पोलिसांनी दिली आहे. सदरची कामगिरी जेल रोड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक भाऊसाहेब बिराजदार, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पाटील, शरीफ शेख, गजानन किनगिरी, एम डी नदाफ, हवालदार वसंत माने, धनाजी बाबर, अब्दुल वहाब शेख, भारत गायकवाड, कल्लाप्पा देकाणे, संतोष वायदंडे, उमेश सावंत, साईनाथ यसलवाड, विठ्ठल जाधव, युवराज गायकवाड यांनी पार पाडली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.